Junnar विधानसभा एकशे पंच्याण्णव निवडणूक प्रक्रिया वीस तारखेला पार पडलेली, तर त्याचा उद्या तेवीस तारखेला निकाल आहे. निकालाच्या संदर्भात सांगायचं झालं तर आमचे मित्र प्रकाश हिरे यांनी अतिशय निष्ठेने सत्यशील दादा शेरकर यांचं काम केले. मी स्वतः शरददादा सोनवणे यांचं काम केले. परंतु बा प्रत्येकाला वाटतं आपला नेता निवडून यावा, आपला माणूस निवडून यावा, तर त्या संदर्भात एक थोडीशी पैज लागलेली. ती पैज आहे अकरा अकरा हजार रुपयाची. प्रकाश हिरे यांनी अकरा हजार रुपये दिलेत, नितीन पानसरे यांनी अकरा हजार रुपये दिले, अशी एकूण बावीस हजार रुपये संजय दिवटे यांच्या ताब्यात देतोय. उद्या दुपारी फार फार ते एक वाजेपर्यंत निकाल स्पष्ट होईल. सत्यशील दादा शेरकर जर निवडून आले तर बावीस हजार रुपये यांना द्यायचे. शरद सोनवणे निवडून आले तर बावीस हजार नितीन पानसरे घेतील. तुम्हाला मान्य? तुम्हाला मान्य? ओके, धन्यवाद. जुन्नर विधानसभा एकशे पंच्याण्णव निवडणूक प्रक्रिया वीस तारखेला पार पडलेली, तर त्याचा उद्या तेवीस तारखेला निकाल आहे. निकालाच्या संदर्भात सांगायचं झालं तर आमचे मित्र प्रकाश हिरे यांनी अतिशय निष्ठेने सत्यशील दादा शेरकर यांचं काम केले. मी स्वतः शरददादा सोनवणे यांचं काम केले. परंतु बा प्रत्येकाला वाटतं आपला नेता निवडून यावा, आपला माणूस निवडून यावा, तर त्या संदर्भात एक थोडीशी पैज लागलेली. ती पैज आहे अकरा अकरा हजार रुपयाची. प्रकाश हिरे यांनी अकरा हजार रुपये दिलेत, नितीन पानसरे यांनी अकरा हजार रुपये दिले, अशी एकूण बावीस हजार रुपये संजय दिवटे यांच्या ताब्यात देतोय. उद्या दुपारी फार फार ते एक वाजेपर्यंत निकाल स्पष्ट होईल. सत्यशील दादा शेरकर जर निवडून आले तर बावीस हजार रुपये यांना द्यायचे. शरद सोनवणे निवडून आले तर बावीस हजार नितीन पानसरे घेतील. तुम्हाला मान्य? तुम्हाला मान्य? ओके, धन्यवाद. जुन्नर विधानसभा एकशे पंच्याण्णव निवडणूक प्रक्रिया वीस तारखेला पार पडलेली, तर त्याचा उद्या तेवीस तारखेला निकाल आहे. निकालाच्या संदर्भात सांगायचं झालं तर आमचे मित्र प्रकाश हिरे यांनी अतिशय निष्ठेने सत्यशील दादा शेरकर यांचं काम केले. मी स्वतः शरददादा सोनवणे यांचं काम केले. परंतु बा प्रत्येकाला वाटतं आपला नेता निवडून यावा, आपला माणूस निवडून यावा, तर त्या संदर्भात एक थोडीशी पैज लागलेली. ती पैज आहे अकरा अकरा हजार रुपयाची. प्रकाश हिरे यांनी अकरा हजार रुपये दिलेत, नितीन पानसरे यांनी अकरा हजार रुपये दिले, अशी एकूण बावीस हजार रुपये संजय दिवटे यांच्या ताब्यात देतोय. उद्या दुपारी फार फार ते एक वाजेपर्यंत निकाल स्पष्ट होईल. सत्यशील दादा शेरकर जर निवडून आले तर बावीस हजार रुपये यांना द्यायचे. शरद सोनवणे निवडून आले तर बावीस हजार नितीन पानसरे घेतील. तुम्हाला मान्य? तुम्हाला मान्य? ओके, धन्यवाद.